आज आपण सोशल मीडियावर बघत असतो, बऱ्याच fake posts काही लोक पसरवत असतात.
त्यावेळेला अकबराची 14 फरमानं मिळाली. अकबराने पहिलं फरमान काढून या सगळ्या येड्या महंतांना बोलावलं आणि त्यांना म्हणाला की मुस्लिम समाज ज्या पद्धतीने हजच्या वेळेला एकत्र येतो त्या पद्धतीने हिंदूंना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करा. मग ते गेले. मग ते काही दिवसांनी परत आले आणि मग म्हटले की आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे, देव आणि राक्षसांमध्ये काय ते समुद्र मंथन झालं आणि मग त्यात अमृत निघाल्यावर अमृत घेऊन देव पळाले, राक्षस मागे लागले, त्याचे 4 थेंब भारतात कुठेतरी सांडले 4 ठिकाणी, त्या 4 ठिकाणी हे करता येईल, कारण एका ठिकाणी एवढ्या दुर्गम देशातून सगळी लोक येणं अवघड आहे. मग त्यांनी सांगितलं करा. मग म्हणे याचा खर्च कसा करायचा? मग त्यांनी या चारही ठिकाणी 2-2 2,500-2,500 एकर जमिनी यांना दान केल्या.
अशा प्रकारच्या पोस्ट पसरवण्यामागे यांचा काय उद्देश असतो किंवा यामागे कोणाचा हात असतो हे आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. आज समाजात हिंदू धर्माला अनेक लोक पॉझिटिव्हली सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात महाकुंभमुळे हिंदू धर्म हा आंतरराष्ट्रीय स्तरावर चर्चेत आहे. दुसरीकडे याच्या अगदी उलटे चित्र पाहायला मिळत आहे. धर्मविरोधी लोक मनात कोणत्या तरी अजेंडासह सोशल मीडियाला माध्यम बनवून हिंदू धर्मीयांना, महाकुंभमधील साधूंना टार्गेट करत आहेत.
पता नहीं भारत में लोग अपने अंगों का सही प्रयोग क्यों नहीं कर रहे हैं। अश्लील है बाबा।
यामागे त्यांचा नक्की काय हेतू असतो, यासाठी त्यांना कोणी पैसे देतं का, आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आज सोशल मीडियामुळे प्रत्येकाला आपलं मत मांडायला एक मोकळा प्लॅटफॉर्म मिळाला आहे, ज्याचा अनेक लोक त्यांच्या फायद्यासाठी तर अनेक लोक काही अजेंडा पूर्ण करण्यासाठी वापर करताना दिसतात. त्यात सोशल मीडियाचा लोकांवर वाढता प्रभाव पाहता आपण पाहत असलेली माहिती सत्य आहे की नाही, त्यात काही तथ्य आहे की नाही, याचं क्रॉस चेकिंग कोणीच करत नाही आणि लोकांच्या या सवयी ठराविक अजेंडा घेऊन काम करणाऱ्यांसाठी फायदेशीर ठरतात. सतत सतत चुकीची गोष्ट आपल्या मनावर, बुद्धीवर हॅमर केली जाते आणि सततचा तिचा आपल्या मनावर होणारा मारा आपल्याला तिच्यावर विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करतो. याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर एकीकडे धर्माला आधार ठेवून कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक साधू समाज सुधारण्याचा, समाजात चांगल्या गोष्टी प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु दुसरीकडे प्रत्यक्षात काहीही माहिती नसताना काही लोक त्यावर वाटेल त्या प्रकारे negative comments करताना पाहायला मिळत आहेत.
ये जो देश दुनिया में प्राकृतिक आपदा के कारण खेतियां खराब हो रही हैं, अरे बाबा से पूछो, बाबा डायरेक्ट कंपटीशन दे रहे हैं आदिवासी तेल वालों को, क्योंकि जिनके बाल उड़ गए वो अपनी चांद पे रगड़ रखने लग रहे हैं आदिवासी तेल। अब जरूरत नहीं है भाई साहब, झाड़ तुम सर पे ही उगाओ। और समय के साथ आपको बाबा सीजनल फ्रूट देने के भी मूड में है, संतरा, सेब, आम।
साधूंच्या या चांगल्या प्रयत्नांना देखील अंधश्रद्धा, पाखंड, ढोंग म्हणून प्रसारित केले जात आहे.
पुढचा मागचा कोणताही संदर्भ न देता हवा तेवढा भाग कट करून तो व्हिडिओ व्हायरल केला जातो व याच आशयाच्या अनेक रील्स आणि व्हिडिओ बनवून आपल्या मनावर याचा परिणाम घडवून आणला जातो. या गोष्टींना मोठ्या प्रमाणात बळी पडते ती आजची तरुण पिढी, आजची सो कॉल्ड gen Z generation, जी या सोशल मीडियावरच्या या जाळ्यात अडकते व आपल्याच धर्माविरोधात, अगदी आपल्याच देशाविरोधात बोलायलाही पुढे मागे पाहत नाही. ज्या लोकांना त्या विषयाची माहिती नाही ते लोक या धर्मविरोधी, राष्ट्रविरोधी लोकांची बोली न कळत बोलू लागतात. असे अनेक यूट्यूब चॅनल्स, इंस्टाग्राम पेजेस कार्यरत आहेत. या प्रकारच्या कॉन्टेंटमुळे समाजात संभ्रम निर्माण करणे, असंतोषाचे वातावरण निर्माण करणे, जातीभेद, धर्मभेद यांना चालना देणे हे हेतू साध्य केले जातात व याचा थेट परिणाम हा आपल्या सामाजिक आणि देशाच्या विकासावर होतो. परंतु असा प्रश्न निर्माण होतो की हे सर्व केल्याने या लोकांना काय मिळते? तर काही वेळेस अशा चॅनल्सला देशविरोधी संस्था पैसे देतात व यांच्या माध्यमातून आपला अजेंडा पूर्ण करून घेतात. याने फक्त कोणा एका व्यक्तीची मानसिकता बदलत नाही, तर समाज व देशाची दृष्टी बदलते व याचा परिणाम देशाच्या प्रगतीवर होतो. त्यामुळे सोशल मीडियावरच्या या अशा कॉन्टेंटला क्रॉस चेक करणं फार गरजेचं आहे आणि आपण या बाबतीत अवेअर राहणंही तितकंच गरजेचं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.